बा.
दिगंबराय बाधता अवधूताय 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 बा.
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति तत्त्वातीतं
नंदं ब्रह्मसुखदं केवलज्ञानमूर्ति तत्त्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ती मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादे नादिचे गुरुपरं दैवतं गुरु परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुनागिरिनादिचे गुरु परं दैवतं गुरु परंतरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज
महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती भ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक म्हणे सिद्धासी पुढे अवतार झाले कैसी विस्तारुण्या मासे सांगा स्वामी कृपामृतीय.
नामधारकाने विचारलं म्हणजे महाराज पुढे अवतार कसे झाले आणि कोणते अवतार झाले ते विस्तार करून संपूर्ण कथा मला सांगा म्हणजे.
सिद्ध म्हणे एक वत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा पूर्वी एकला ऐसा कथा सांगितली विप्रस्त्रीशिया.
आता त्या ठिकाणी मग श्री गुरु अवतार बदलले. नरसिंह सरस्वतीचा श्रीपाद वल्लभ म्हणून अवतार झाले आणि विप्र स्त्रीची कथा ते सांगितले.
शनी प्रदोषी सर्वेश्वरासे पूजित होती गुरुपदेशी देह वासना सतातीसे पंचत्व पावली ते वेळीया.
आता त्या ठिकाणी शनी प्रदोषाची पूजा करत होती ते ब्राह्मण स्त्री. तिचा जो मतिमंद पुत्र होता तो प्रभूच्या कृपेने ज्ञानवान झाला आणि मग असं त्या असता काही देहवेता झाल्या, मग काही भीमा आजारपण आलं आणि मृत्यू झाला तिचा.
झाला जन्म पुढे तिशे कारंज नगर उत्तर दिशी वाजसनीय शाखेशे विप्रकुळी जन्मलिया.
कानंदन गावी वेशी विप्रकुळामध्ये म्हणजे पुन्हा ब्राह्मणाच्याच वंशामध्ये त्या ब्राह्मण स्त्रीचा जन्म झाला.
कारंजाला उत्तर दिशी
कारंजाला
वाजसनेय शाखेशी विप्रकुळी जन्मली त्या ब्राह्मणाचं. जातक वर्तले तेशे नाम अंबा भवानी ऐशी आरोपिले स्नेहेशे माता पितरी परियेसा.
आता त्या ठिकाणी पाहिलं, तिचं नाव पाहिलं, जन्म नाव पाहिलं, पाहिल्याच्या नंतर आंबा नाव निघालं. तिचं पहिलेचं नाव हे अंबिकाच होतं, आंबाच होतं, तेच नाव निघालं पुन्हा तिचं.
वर्धता माता पित्याग्रे वाढली कन्या अति स्नेही विवाह करती महोत्साहे देती प्राशी तेची ग्रामीय.
आता त्या ठिकाणी बालपण झालं, संगोपन झालं, विवाहयोग्य झाल्याच्यानंतर माता पित्याने थाटामाटाने विवाह केला तिचा.
शिवव्रती आशे तो ब्राह्मण नाम तया माधव जान त्याशी दिली कन्यादान अति प्रीती करोनीय.
आता तिचा पती बी तसाच होता, शिववर्ती म्हणजे शिव सांब सदाशिवासारखं शांत समाधान, शिववर्तीचा भोळा सांब. आणि त्या अशा महात्याचं नाव होतं माधव. त्या माधवाला ही अंबिका दिली.
तया माधव विप्राप्रघरी शुभाचारी होती नारी वासना तिची पूर्वापरे ईश्वर पूजा करीतशी.
त्या ठिकाणी जे होती तिथं पूर्वापार म्हणजे पहिलेचा संस्कार पूर्वी जन्मीचा असल्यामुळं ते ईश्वराची पूजा करू लागली.
पूजा करे ईश्वराशी दंपती उभय वर्ग मनोमानसी प्रदोष पूजा आरती हरसे करीती भक्ती पुरस्करिया.
मला त्या ठिकाणी जो पहिलंच तिने पहिल्या जन्मातच मागलच्या जन्मामध्ये प्रदोष पूजा करत गेली शनी प्रदोषाची. आणि आता ह्या दुसरा जन्म झाल्याच्या नंतरही ते शनी प्रदोषाची पूजा अतिउत्साहानं ते अंबिका त्या ठिकाणी दाम्पत्य दोघे बी त्या ठिकाणी करत होते.
मंदवारे त्रयोदशेषे पूजा करती अति विशेषी तव संवत्सरे झाली षोडशे अंतर वतनी झाली का.
आता त्या ठिकाणी मग शनिवारी षोडशोपचारे त्या ठिकाणी महादेवाची पूजा केली त्याने शनी प्रदोषाची.
मास तृतीये पंचमेशे उत्साह करती अनेक हर्षी उत्तम डोहाळे होती तेशे पर ब्रह्मज्ञान बोलतशी.
आता त्या ठिकाणी मास तिथे उत्तम पंचमीच्या दिवशी उत्तम डोहाळे म्हणजे शुभ शकून झाले, तिने सर्व काही ज्ञान ते बोलू लागली. तिला जो काही मधामध्ये जो काही पुत्ररत्न जे गर्भधारण झाली होती आणि ते डोहाळे झाले आणि मग तिला असा सकून झाला, त्या डोहाळ्यामध्ये तिने ज्ञान बोलू लागले.
करते उत्साह मास साते दिवस करी संशीमंती अक्षवाने वाळती अरते सुवासनी मिळोनिया.
आता त्या ठिकाणी ब्राह्मणाने त्या ठिकाणी उत्सव केला, सवासणीने येऊन तिची ओटी भरली, तिची पूजा केली, आरती वाढली आणि हा पुण्य प्रत्यक्ष परमेश्वराचा अवतार तिच्या उदरामध्ये असल्यामुळं ते आपोआप तिनं ज्ञान त्या ठिकाणी ते बोलू लागले.
ऐसे कर्मिता नवमासे प्रसूत झाली शुभ दिवसी, पुत्र झाला म्हणून हर्षे निर्भर होती माता पिता.
त्या ठिकाणी 9 मास करमिले, त्या लेकराचे 9 मास पूर्ण झाल्याच्या नंतर प्रसूत झाली त्या अंबिका जी होती, मागच्या वर्षाची परमेश्वर प्राप्त झाला होता. श्रीपाद वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय यतिराज दत्तात्रय त्रिमूर्ती दत्तराज तिला प्राप्त झाले होते आणि वर दिला होता. आणि प्रत्यक्ष ईश्वर तुझ्या पोटाला येईल, तुझी इच्छा पूर्ण होईल म्हणून सांगितलं होतं. त्याप्रमाणे आता या जन्मामध्ये सगळं काही घडून आलं.
जन्म होताची तो बाळके ओंकार शब्द म्हणितसे अलौकिक, पाहुनी झाले तटस्थ लोक अभिनव म्हणून ते वेळी.
आता ते बाळ जे जन्मलं 9 महिने पूर्ण झाल्याच्या नंतर, तर ते जन्मताच ओमचा जप करू लागलं. मग सगळे लोक तटस्थ झाले. लेकरू जन्मल्याबरोबर लेकरू लढायला सुरुवात करते कवा कवा करून, परंतु हे ओम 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 असं लेकरू उच्चार करू लागले.
जातक कर्म करे ब्राह्मण विप्राशी देत दक्षिणा दान, ज्योतिषी सांगती सुलक्षण लग्न संवत्सर पाहुनिया.
मग त्याचं जे काही जातक म्हणजे जन्माचं जे होतं ते सर्व काही तिथी वार नक्षत्र आदी त्याचा जन्माचा नाम सनाम सर्व पाहिलं. त्या ठिकाणी विप्रवर म्हणजे ब्राह्मण वंशात असल्यानं दक्षिणा दिली. चांगल्या जो पंचांगण शास्त्र अर्थ करणारा ज्योतिष्य पाहणारा अशा ब्राह्मणाच्या हस्ते त्याचं काही सर्व जन्म जातक पाहिलं.
सांगते ज्योतिषे त्या दिवसासे मूर्त बरवासे विशेषे, कुमर होईल कारणिक पुरुषे गुरु होईल सकळी का.
माझा त्या ठिकाणी फार मुहूर्त चांगला आहे म्हणले ते काही जातक बघणारे लोक होते त्याने, आणि म्हणजे सगळ्या जगाचा गुरु होईल असा ज्ञानवान आणि गुणसंपन्न परमेश्वर अवतार पुत्र होईल असं त्याने सांगितलं जातं.
याचा अनुग्रह होईल ज्यासे तो वंदे होईल विश्वासी, त्याची वाक्ये होईल परशे चिंतामणी याचे चरण द्या.
आता हे असा पुत्र होईल म्हणले आणि सर्व जगाला वंदे होईल आणि याला जे कोणी भजतील याला नमस्कार त्यांचे पूर्वापारचं काही पाप असेल ते नाहीसं होईल आणि त्या जीवाचं कल्याण होईल. असा सर्व अज्ञान जीवाचा ज्ञान देऊन उद्धारणारा आणि कल्याणकारी पुत्र होईल असं ब्राह्मणाने सांगितलं.
अष्टय सिद्ध याचे द्वारे ओळंगत राहतील निरंतरी, तव नवनिधी याचे घरी राहती एक द्विजोत्तमा.
मग आता ऐका म्हणले याचं भविष्य कसं आहे, तर अष्टसिद्धी नवनिधी याच्या घरी दासी होऊन पाणी भरतील म्हणले, एवढा असा याचा प्रताप महिमा आहे. ऐक बाबा म्हणून त्याच्या आई वडिलाला त्या ज्योतिषकारानं सांगितलं.
न होते असे घरणे सुतये पूजे होईल त्रिभुवनाथ, याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होतील परियेशिया.
आणि याला काय म्हणले ग्रहणी म्हणजे याचं लग्न विवाह होणार नाही लग्न विवाह होत नसल्यामुळे याला पुत्र आणि पुत्री होण्याचं काही कारणच नाही, म्हणून हा सगळ्याचा गुरु होईल आणि ईश्वरचा अवतार असाच ब्रह्मचारी बाळ ब्रह्मचारी राहील. आणि त्या असं त्याचं भविष्य पुढे काय होणार आहे ते त्या सांगितलं जन्मजातकामध्ये.
होईला अवतार पुरुषे आम्हा दिसतसे भरवशी, संदेह न धरावा मानसे म्हणून करीती नमस्कार.
आणि अवतार पुरुष होईल म्हणजे भरोशानं आमच्या बोलण्यावर तुम्ही संशय करू नका, निश्चयानं आम्ही सांगतो की हा मनुष्य नसून हा ईश्वर अवतार आहे, असं त्या ठिकाणी त्याचं भविष्य वर्तण्यात आलं.
म्हणते समस्त द्विजवरे सांगती जनकाशी उत्तर, याचे महादैने हरे भे भेने नलगे कळी काळा.
आणि ते काय ज्योतिष जातक वर्तन करणारे भविष्यशास्त्र पाहून सांगणारे म्हणले बाबा याच्यानं सर्व दैन्य हरून जाईल म्हणजे तुझी जन्मोजन्मीची दरिद्री नाहीशी होईल, रिद्धी सिद्धी घरी तुझ्या पाणी भरतील आणि सर्व काही ताप दैन्य जे काय आहे क्लेश ते सर्व नाहीसे होईल, असं त्या ठिकाणी वर्णन करण्यात आलं.
तुमचे मनी जे जे वासना सर्व साधेल निर्गुणा, याते करावे हो जतना निदाना आले तुमचे घरा.
तुमच्या मनामध्ये जे जे काही इच्छा असेल, वासना असेल, ते ते सर्व काही तुमच्या मनाजोगं सर्व काही तृप्ती होईल. म्हणजे तुमच्या घराला प्रत्यक्ष निर्गुण निराकार स्वरूप ठिकाणी दत्तात्रय प्रभूचा अवतारच येणार आहे, असं त्यानं वर्णन सर्व सविस्तर सांगितलं.
ऐसे जातक वर्तवून सांगता झाला द्विजन, जनक जननी संतोषन देते दान वस्त्राभरणीय.
असं सांगितल्याच्या नंतर त्याचे आई वडील होते, त्याने त्या काही वस्त्र दक्षिणा दान धनधान्य त्याला देऊन त्या भविष्य सांगणाऱ्या जातक सांगणाऱ्याला जन्मजातक सांगणाऱ्याला सर्व काही भूषविले.
सांगून गेले ब्राह्मण स्तोम माता पिता अति प्रेम, दृष्टी लागेल म्हणून विषम निंबलो न ओवाळीती.
आता त्या बाळकाचं भविष्य सांगितल्याच्या नंतर मायबाप अति खुश झाले, अति संतोष झाले आणि कोणाची दृष्ट आपल्या लेकराला लागू नये म्हणून लिंबू वाळून त्याच्यावरून टाकू लागले.
व्यवस्था पाकली नगराते अभिनवाजी देखिले म्हणत, उपजता बाळ ओंकार जपत आश्चर्य म्हणती सकळ जन.
आहा म्हणता नगर लोकांमध्ये वार्ता पसरली. बाबा म्हणले आज कधी नाही ते नवल चमत्कार घडला म्हणले. आणि या ठिकाणी अंबिका मातेचा जो पुत्र झाला तो जन्मताच ओम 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 शब्दाचा उच्चार करत आहे. हे असे एक म्हणजे आपण नवीन चमत्कार पाहिला असे सर्व लोक चर्चा करू लागले.
नगर लोक इष्ट मित्रे पाहवया येती विचित्र, दृष्टी लागेल म्हणून मात्र माता न दाखवी कोणाशी.
सर्व नगरातले लोक मग असं बाळ तरी कसं आहे अशा त्या कुतूहलानं ते लेकरू पाहावं, त्याचं दर्शन घ्यावं या इच्छेने येऊ लागले. परंतु माईला वाटू लागलं एवढं सरे लोक आले उत्तम मध्यम कनिष्ठ वर्गाचे, तर कोणाचं काय सांगावं, कोणाची दृष्ट होईल म्हणून ते कोणाला लपवून ठेवू लागले घरामध्ये, ते लेकरू कोणाला दाखवू नाही.
मायामुळे जनक जनले बाळाशी दृष्टी लागेल म्हणून अंगारा लाविती मंत्रोने रक्षा बांधिती कृष्णसुती.
मला त्या ठिकाणी माया मोह आहे, माईची आधी प्रीती राहते, दाताने लेकरावर तर जास्तच राहते. मग कोणाची दृष्ट बाधा होऊ नये म्हणून त्याला अंगारा लावावं अंगाला, आणि जो कृष्णसूत म्हणजे काळं सूत, दोरी, काळी दोरी त्याला बांधावं, का तर बाबा कोणाची याला दृष्ट बाधा होऊ नये म्हणून.
परमात्मयाचा अवतारे दृष्टी त्याची कैशी साचारे लौकिक धर्म ममत्कार माता पिता समक्षिती.
प्रत्यक्ष परमात्माचा अवतार होता तर त्या ठिकाणी त्याला कोणाची दृष्ट काय लागणार आहे. परंतु हा मनुष्य अवतार मनुष्य जन्म असल्यामुळे देवाचा हे लौकिक आचार जे लोक मनुष्य लोक वागतात त्याचप्रमाणे ते करू लागले.
वर्तता बाळे ने परे दिवस 10 झाले आवरी नामकरण पुरसरी ठेविता झाला जनक ज्योतमग.
माझा त्या ठिकाणी काही जन्म झाला, त्याची सातवी पाचवी झाली द्वाद, मग बारसा आलं, त्यावेळेस त्याचं नामकरण नाम ठेवण्यामध्ये आलं 10व्या दिवशी त्याचं.
शालग्राम देव म्हणते जन्म नाम झाले ख्यात नाम नरहरी ऐसे म्हणत उच्चार केला धर्मकर्मी.
आता धर्मकर्मी त्याच्या रीती रिवाजाप्रमाणे त्याच्या कुळाप्रमाणे तो सर्व काही उत्सव केला त्या ठिकाणी. नरहार म्हणून त्याचे नाव ठेवलं, नरहरी, नरहरी हे नाव त्याला ठेवण्यात आलं.
नरहरी. ममत्व थोर बालकावरी प्रीती प्रतिपाळ करीती प्रीती करी माता म्हणतसे एरे न पुरे क्षीर बाळकाशी.
मला त्या ठिकाणी ममत्व म्हणजे अतिप्रीती होती आई बापाची त्याच्यावर. आणि माता म्हणू लागली की बाळाला खीर पुरत नाही, दूध पुरत नाही, म्हणजे आता त्याचा जो काही बालपणीचा जे संगोपनाचं प्रेम होतं माईचं, त्याप्रमाणे ते लाडी लढीवाळ प्राण त्याचं करू लागले.
पतीशे म्हणे ते वेळा स्तनी दूध थोडे बाळा एखादी मिळवा का आंबाळा स्तनपान देऊ देऊ.
माझा त्या ठिकाणी मला माझं जे दूध आहे ते लेकराला पुरत नाही, अशी ते माता लेकराची आपल्या पतीला म्हणू लागली. आणि एखादी कोणतरी गाय कुठं भेटवा प्राप्त करा की म्हणजे त्या गायीचं दूध लेकराला प्राप्त होईल, म्हणून माझं दूध लेकराला पुरत नाही तर गाय कुठंतरी पहा, असं ते म्हणू लागले.
दाई स्त्री म्हणते, क्षीर म्हणताना दाई स्त्री, स्त्री दूध देण्यासाठी समजा दूध देण्यासाठी. पतीशी म्हणे ते वेळा स्तनी दूध थोडे बाळा एखादी मिळवा का अंबळा स्तनपान देऊ देऊ.
अथवा अनामेशी एक आपले स्तनेन शमे भूक एकोणी हसे बाळक स्पर्श करी स्तनाशी सवे करे.
आता त्या ठिकाणी नाही तर म्हणजे एखादी म्हशी तरी आणा, गाय तरी आणा म्हणल्याच्या नंतर मग तिनं ते लेकरू हसलं, हसून माईच्या स्तनाला हात स्पर्श केल्याच्या नंतर असा चमत्कार झाला.
स्तनी स्पर्श होताच करे 32 धारा वाहे क्षीर वस्त्र भिजवणी विचित्र वाहू लागे भूमीवरी.
आता स्पर्श होण्याबरोबर 32 धारा दुग्धाच्या स्तनामधून वाहू लागल्या. माईचं वस्त्र सर्व भिजून गेलं. हा सर्व चमत्कार आईनं पाहिला.
विस्मय करते जनक जननी प्रगट न करते गोपे गुणी नमन करते बाळका चरणी माता होय खेळवी.
आता त्याला चमत्कार वाटला, विस्मित झाले आणि हा चमत्कार पाहून हा प्रत्यक्ष आपला मुलगा नसून प्रत्यक्ष ईश्वराचा अवतार आहे हे समजून त्या बाळालाच नमस्कार केला चरणाला आणि ही गोष्ट गुप्त राखली, त्याने कोणाला सांगितली नाही.
पाळण्या घालून बाळकाशी पैदे गायाती हर्षी गाय न राये बाळक पाळणेशे सदा खेळे महिवरिया.
आता त्या ठिकाणी ती आई होती, लाड होता लेकराचा आणि लेकरूही गुणवान होतं, म्हणून त्याला पाळण्यामध्ये घालून ते गीत गावायचं. मायनं गीत बकळ गावावं गाय गीत गाऊ लागली, परंतु ते काय राहत नव्हता, पाळण्याच्या बाहेर जात होता. बाहेर फिरायला जाण्याची हौस होती. अवतार असल्यामुळं तो पाळण्यामध्ये झोपत नव्हता.
मरते बाळ येणे परे माता पिता ममत्कारी वर्धता झाला संवत्सरे न बोले बाळ कोणाशी.
अशा प्रकारानं झालं. पाहता पाहता 1 वर्षाचं बाळ झालं, परंतु कोणाला काय ते बोलू लागले.
माता बोलवे कुमारासे बोले शब्द ओंकारेशी चिंता करीतसे मानसे मुके होईल म्हणून.
मला त्याला माय बोलू लागली. ओंकार शब्द त्याला बोलण्याचा पहिल्या प्रथमतः ओमाचा अक्षर त्याला शिकू लागली. ओम मन ओम मन मन ओम मन असं माता म्हणून मातेला काय वाटू लागलं की बाबा आपलं लेकरू मुकत होणार नाही, ह्या ती धास्तावली, म्हणून हे त्या चिंतेमुळं ते तसं बोलू लागले.
पुसते जाण ज्योतिषासे म्हणे बोल नये काय प्यासे उपाय असेल यास विशेषे म्हणून पुसे वेळोवेळी.
जाणते ज्योतिषे कोणी होते त्याला वेळोवेळी विचारू लागले, महाराज म्हणजे याच्यावर काय उपाय आहे का, आमचं लेकरू बोलणारच नाही का, हे काय मुकच राहील काय, असं ते आईचं काळीज असल्यामुळं आईला त्या लेकराची चिंता वाटू लागली, म्हणून ते प्रत्येक ज्योतिषाला त्याचा उपाय पुसू लागले.
सांगते जाण ज्योतिषे आराधावे कुलदेवतेशी अर्कवारी अस्वस्था करणेशे अन्न घालावे तीन वेळा.
आता त्या ठिकाणी जे ज्योतिष म्हणल्यावर त्याने आपला त्याचा होरा सांगणारच ठरले प्रपंचिकाला. ते म्हणजे याला कुलदैवतेचं म्हणले नवस आहे म्हणले आणि कुलदैवतेला काय करा तर याच्या बरोबर अन्न घाला आणि 3 वेळेस तिचा उपहार करा, या ठिकाणी भंडारा करा, अन्नदान करा, जे काय असं आहे ते कोड ते सर्व त्याला सांगू लागले.
एक म्हणते होईल मुके यासी शिकवावे वरव्या विवेके. बाळ बोलू बोल बोलू शके म्हणून सांगती विनोदी.
काही जण म्हणू लागले एक जण मुख्य होईल म्हणले, म्हणून याला चिंतापूर्वक याला बोलायला शिकवा, नाहीतरी असं मुकच राहून जाईल असं काय म्हणू लागले. कोणी विनोदानं म्हणू लागले हा मुका होईल, कोणी म्हणले नाही हो बाल लय अति बोलका होईल असंही कोणी म्हणू लागले.
हसोने ओंकार उच्चारे बाळ आणि कनेने बोल केवळ. विस्मय करिता ती लोक सकळ ओंकार शब्द ऐकून.
आता हे लोकांची चर्चा ऐकल्याच्या नंतर हा जो नरहरी होता, जो काही बाळालाच नाव ठेवलं त्या ते आता यायचं सर्व बोलणं ऐकल्याच्या नंतर गदगदा हसला. हसून सनी ओमाचा जप करू लागला. दुसरं काही बोलना, मात्र ओम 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 हा निचळ शब्द उच्चारित असल्यामुळे लोकांना त्याचा चमत्कार वाटू लागला.
ओम फक्त ओंकार ओम तेवढं म्हणायचा. एक म्हणते नवल झाले सर्व ज्ञानासे भले. सर्वांनी एक तो बोल सकळ जाणून ना बोले कोण्या गुणी.
आता काही लोक म्हणाले याला सगळं कळते हो म्हणजे, आपण काय बोलायला हे सगळं जाणतो म्हणजे, पण जाणून काय बोलत नाही म्हणले आणि एकच मात्र ओंकाराचा जप करतो म्हणले, ओम ओम म्हणतो, असे काही लोक म्हणू लागले.
काही केले आन बोले सुते चिंता करिता ती माता पिता. पुत्राशी झाली वर्षे सात मुका झाला देवयोगी.
काही केल्यानं बोलणार, असं करता करता ओमाचा जप करत करत ते लेकरू 7 वर्षाचं झालं दैवयोगानं, तरी काही बोलणार. मायबापाला वाटलं हा लेकरू मुकच झालं, असं त्याला झालं काय असं त्याला वाटू लागलं.
सातवे वर्षे कुमारासे योगी झाला म्हणजेशी. पुसता ती समस्त ब्राह्मणासे केवी करावे म्हणून या.
7 वर्ष झाल्यावर आता लेकराला ब्राह्मणाची मुंज करतात. काय करावं कसं करावं म्हणजे आता हे तर बोलत नाही, काही नाही, काय मुका आहे, काही समजत नाही, ओमचा तर जप करते. सगळं काही ते जे ब्राह्मण होते त्यांच्यामध्ये श्रेष्ठ, त्याला ते बोलून ते विचार करू लागले.
विप्र म्हणते तया वेळा संस्कारावे ब्राह्मण कुळा. उपनयनावे केवळ अष्ट वरुषे होऊ नये.
8 वर्षाचं होऊ नये म्हणले, 7 वर्षामध्ये जो मग त्याला काय करावं लागते तर म्हणले त्याला उपनयन संस्कार करावा लागते, म्हणून आपण हे आटपिलं पाहिजे. मग 8 वर्ष होण्याच्या आधी हा सोहळा सर्व संस्कार आटपून घ्या असं त्याने सल्ला दिला.
माता पिता चिंता करीती उपदेशावे कोणी रीती. मुखासे हा निश्चिते कैसे दैवे झाले आम्हा.
आता या ठिकाणी म्हणजे कसं करावं म्हणले, हा तर मुका आहे म्हणले, याला उपदेश तरी कसा करावा, याला मंत्रवेदाचा घोष त्यानं म्हणलं की याला म्हणायला लावावं लागते, हा तर काहीच बोलत नाही, मग आता हे मंत्र उच्चारण कसा करेल, याला कसा उपदेश करावा असं माय बापाला वाटू लागलं.
कैसे दैव झाले आपुले ईश्वर गौरी आराधिले त्रयोदशी शिवासी पूजिले वाया झाले म्हणतशी.
आता कसं दैव म्हणा म्हणले आणि लेकरू बोलत नाही, मग त्रयोदशी जे येते त्या व्रत आहे ते शनिवार व्रत, शनी प्रदोष म्हणून. त्या त्रयोदशी म्हणजे शुद्ध त्या ठिकाणी महाशिवरात्री दर महिन्याला येणारी ते त्रयोदशी व्रत ते करले त्यानं त्या उत्सवानं. आणि देवा म्हणले महादेवा आणि तुम्हीच आता काहीतरी करा आणि याचं कोडं व्हा असं देवाला त्याने साकडं घातलं.
ईश्वर तरी दिदला वरू सुलक्षण झाला कुमरू न बोले आता काय करू म्हणून विनंती शिवासी.
देवाला तर वर दिला म्हणले आणि सर्व सुलक्षण लेकरू संपन्न झालं, परंतु सगळ्या गोष्टीने गुणवान गुण संपन्न आहे, परंतु बोलत नाही, काय करू देवा म्हणले आता.
एकचे बाळा मुचे कुशे अनेक न देखो स्वप्नेशी देशीलो होतो आम्ही आसे आमुते रक्षील म्हणून या.
देवा म्हणले एक एकुलतं एक लेकरू आमच्या वंश आहे म्हणले आणि वर्धपणे आमचं रक्षण करेल, आमची सेवा करेल म्हणून आमची आशा होती आणि ह्या काय म्हणले कुळाचं रक्षण करेल आणि हे तर मुख निघालं असं ते मायबाप चिंता करू लागले.
नवेचा मुचे मनीचा वासे पुत्र झाला निर्वाण वेश काय वर दिला त्या महेश शनी प्रदोषी पूजिताम्या.
आता त्या ठिकाणी म्हणले तर खरं तर म्हणले लेकरू आमचं नव्हत म्हणले, म्हणजे आमच्या मनामध्ये जे धरलं ते आमच्या मनाप्रमाणे वर्तन करणारे हे लेकरूच नव्ह म्हणले. काय देवानं वर दिला म्हणले आम्हाला आणि काय मी शनी प्रदोषाचं पूजन केलो आणि काय देवाने त्याच्या मोबदल्यात वर दिला म्हणले. हे एक तर लेकरू म्हणजे आमच्या संसाराच्या उपयोगाला न येणार असं हे मुक लेकरू फक्त होमाचा जप करत आहे असं ते मायबाप म्हणू लागले.
ऐसे नाना परी देखा जननी करी महादुका जे वेळी जवळ येऊनी बाळक संबोधित मातेशी.
असं नाना प्रकारानं खेद करून ते माता अति दुःखी खीण झाली, दुःख करू लागली. त्यावेळेस ते लेकरू मग त्या माईच्या जवळ आलं आणि येऊन त्या माईला काय बोलू लागलं. उर्वरित राहिलेला भाग उद्याच्याला होईल, उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत सर्वाला आनंद येऊ देत. सद्गुरु महाराज आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती तेजो प्रकाश उजळल्या जाती भक्त जन आनंद गर्जती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा
की जय. ज्योती नाचते. साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार
पराहुन पर
माया चैतन्य रचला संसार
पिंडे ब्रह्मांड गाव बिलाकार. जय
देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा जय जय देव.
कलविता ब्रह्मा माईके सकळ
मिथ्या प्रपंच तैसे आबाळे
मृगजे संसार भ्रांतीचे बळ.
आत्मा राम शरण, आत्मा राम शरण,
परब्रह्म केवळ जय देव जय आनंद रूपा
जय देव जय. सद्गुरु स्वरूपा सकळ जीवातार साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज दत्ता प्रभु दत्ता प्रभु
की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज आत्रे अनुसया माई की जय.
की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव
सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय
महाराज की जय.
देवा दत्ता देता देवा दत्ता देता देवा दत्ता देता देवा दत्ता.